नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. तर मी आज उपवासासाठी इथे मस्त बनवणार होते बटाट्याची भजी आणि मी इथे शिमला मिरची यूज करणार आहे भजी बनवायला. तर त्याच्यासाठी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा भिजवलेला नाही आहे, कच्चाच आहे. आणि नंतर इथे घेतलेला आहे अर्धी वाटी भगर आणि अर्धी वाटीपेक्षा थोडे कमी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून दोन मिनटे त्याला आधी फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. नंतर मग तुम्ही इकडे बघू शकतात थोडं जाडसर असं आपलं साबुदाणा दळलेला आहे इथे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपले शेंगदाणे टाकायचे आहे आणि अर्धी वाटी जी भगर घेतलेली होती ते सुद्धा ॲड करून मिक्सरला दोन ते पाच मिनटे असे आपल्याला त्याला मस्त बारीक प पावडर तयार करून घ्यायची आहे पिठाची. तुम्हाला जर जाडसर वाटली जास्त तर तुम्ही गाळूनसुद्धा घेऊ शकता. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला आता ते पीठ काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथं यूज करणार आहे लाल तिखट मिरची पावडर. तुम्ही मिरची पावडरऐवजी हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आणि चवीनुसार मी इकडे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चिमूटभर असा खाण्याचा सोडा यूज केलेला आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि तुमच्याकडे जर उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर घालत असणार तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आमच्याकडे खात नाही म्हणून मी फक्त लाल तिखट, मीठ आणि थोडा खाण्याचा सोडा सुद्धा वापरलेला आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं मस्त पीठ असं आपलं भिजवून घ्यायचं आहे. तर नं त्याच्यासोबत खाण्यासाठी इकडे मी चटणी बनवत आहे. जी आपण शिमला मिरची घेतली होती तेच मी इथं भाजून शेंगदाणे भाजून मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे चटणी. आणि एका वाटीमध्ये मी इकडे चटणी आपली काढून घेतली. तर मध्येच आला मला फोन आणि पीठ गेलं आपलं व्यवस्थित भिजून. तर मी बटाटे आता ठेवले साईडला आणि फक्त आपले आपण जे भगर आणि शेंगदाणे साबुदाणाचं पीठ जे भिजवून घेतलं होतं त्याचीच मी भजी बनवणार आहेत. तर इकडे मी आता कढईमध्ये तेल घातलं. तेला तेल तपल्यावर आपले मस्त छोटे छोटे असे भजे सोडून घेतलेले आहे. आणि भज्याला लगेच हलवायचं नाही, थोडे क्रिस्पी होऊ द्यायचे, कडक होऊ द्यायचे, नंतरच मग भजे आपले मोकळे होतात, वेगवेगळे होतात. तर इकडे झाऱ्यानं व्यवस्थित मस्त त्याला हलवून घ्यायचे आणि क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि गॅस मोठ्याच ठेवायचा, कमी गॅस केला तर भजे आपले खूप तेल पितात, तर त्याच्यामुळे मोठ्या गॅसवरच मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर मी इकडे व्यवस्थित तुम्ही बघू शकता सगळे भजे तळून घेतलेले आहेत.
आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूपच छान लागतात. तर बनवायची तर बटाट्याची भजी होती, पण चला असो, ही पण भजी खूपच छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. साबुदाणा खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. साबुदाणा न भिजवता पण खूप छान लागतात. तर इकडे मी मस्त शेंगदाण्याची चटणी आणि आपली भगरपासून साबुदाण्याचे मस्त बारीक बारीक भजे केलेले आहे. चटणीसोबत तुम्ही एन्जॉय तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. चला तर मग रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओला तुम्हाला काय बघायला आवडेल ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.